गेटवर उभे असलेले पदाधिकारी बंधू आणि त्याचबरोबर भोजनालयात उभे असलेले पदाधिकारी बंधूंनो, या ठिकाणी सर्व सन्मान्य पदाधिकारी
मला बसल्या बसल्या गिरीश भाऊंनी एक गोष्ट कानात सांगितली की व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाने भाषण केलेलं असल्यामुळे आणि ज्यांनी ज्यांनी भाषण करून घेतलेलं आहे त्या सगळ्यांना निवडून ज्यांनी ज्यांनी आणलेलं असेल त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या समोर तू काही जास्त बोलायचं नाही, हे सगळे हुशार कार्यकर्ते. व्यासपीठावर बसवणारे कार्यकर्ते ज्या वेळेला समोर बसलेले असतात त्या ठिकाणी गिरीश भाऊंनी हा सल्ला दिला की त्या ठिकाणी तू जास्त काही बोलायचं नाही. मला भाऊ हाही संकटाचा विषय आहे की या मेळाव्याकरता जळगावच्या या कोपऱ्यापासून चाळीसगावच्या त्या कोपऱ्यापर्यंत, त्या कोपऱ्यापासून चाळीसगावच्या अंमळनेरच्या या कोपऱ्यापर्यंत कार्यकर्त्यांचा गोतावळा फार मोठा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. ताई, मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. आत्ताच बाविस्कर साहेबांनी सांगितलं की सगळे निष्ठावान लोक व्यासपीठावर बसलेले आहेत. मी थोडा बघत होतो, काही काही समज गैरसमज आमच्याविषयी असतात, पण ताई समजा जर का मी इकडे राहिलो असतो तर कदाचित आमदार झालो नसतो, आणि मी कदाचित आमदार झालो नसतो तर तुम्ही आता 2024 ला खासदार झाल्या नसत्या. हा परमेश्वराचा फार मोठा आशीर्वाद आपल्या दोघांना प्राप्त झालेला आहे. मी त्यांना एवढ्या करता शुभेच्छा देतो की त्या आमच्या तालुक्याच्या सून आहेत आणि आमच्या तालुक्याच्या सुनेला भारतीय जनता पार्टीने फार मोठा विचार करून उमेदवारी दिलेली. कदाचित आमच्या तालुक्याच्या तुम्ही मुलगी राहिली असती किंवा सून नसत्या तर उमेदवारीचा आम्ही विचारही केला नसता भारतीय जनता पार्टीने.
काही काही नेत्या लोकांचं असं म्हणणं असतं, ताई सून ही परक्या घराची असते, तिला इकडे उमेदवारी देण्याची आवश्यकता नाही. परंतु भारतीय जनता पार्टीची जुनाट लोकांची संस्कृती नसल्यामुळे आज सुनेचा विचार जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेर तालुक्यातल्या नेत्यांनी केला, याचा सार्थ अभिमान आमच्या सारख्यांना सगळ्यांना आहे. काही प्रचाराचे मुद्दे सापडत नाही, पण प्रचाराचे मुद्दे जर का सापडले नाही तर कधी कधी तुमच्यावरती असाही आरोप केला जातो की स्मिताताई या बाबांनी पोरे. आता गिरीश भाऊ, तुम्हालाही ब्राह्मण लोक काही काही समजत असतील, मला माहिती नाही, किशोर भाऊ महाजन समजल्यानंतर, पण ब्राह्मणाची मुलगी आहे. अशा स्वरूपाचा अपप्रचार करण्याची आवश्यकता ज्या वेळेला भासते त्यावेळेला पायाखालची वाळू घसरलेली असते. मलाही कधी कधी शंका येते की इतके ताईंचे भाऊ बसलेले आहेत, माझी एकट्याची वहिनी आहे, तुम्ही सगळे ताईंचे भाऊ बसलेले आहेत इथे, पण माझ्या अभिमानाने सांगतो, उदय बापू हे माझे भाऊ होते, त्यामुळे मी तुम्हाला काही वेगळं नातं लावेल असं समजण्याचं काही कारण नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की ज्या वेळेला मी डाव्या बाजूला गुलाब भाऊंकडे बघत होतो, मला गुलाब भाऊ हळूच विचारत होते की काय बघतोय अनिल? ते म्हटलं मी तुमचा वाघ बघतोय. वाघ बघितल्यानंतर मी ताईंकडे दुसरं बघितलं आणि गुलाब भाऊंना सांगितलं, वाघ जरी तुमच्याकडे असेल तर आमचा उमेदवार मात्र वाघिणी आहे. वाघिणी सारखा उमेदवार आम्हाला जर का दिला असेल तर आपले प्रश्न जळगाव जिल्ह्याचे असतील, महाराष्ट्राचे असतील, देश पातळीवरचे असतील, ती सोडवण्याकरता आज आपल्याला उमेदवार हा अभ्यासू नेतृत्व असलेलं, ज्यांच्यामध्ये अनेक गुण असलेलं नेतृत्व आपल्याला बघायला मिळणार आहे. कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. ही दोन गोष्टीवरती आपल्याला सगळ्यांना निवडणूक बघण्याची आवश्यकता आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी काय केलं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी काय केलं, आपल्या जिल्ह्यातल्या मंत्र्यांनी काय केलं, याच्यापेक्षाही विश्वास आणि आत्मविश्वासाची ही खऱ्या अर्थाने निवडणूक आहे. आपल्याला सगळ्यांना पहिली गोष्ट ही असला पाहिजे की आपल्या स्वतःमध्ये आत्मविश्वास असला पाहिजे आणि आत्मविश्वास असला पाहिजे तर तो कुठल्या कुठल्या गोष्टीचा असला पाहिजे. आप्पा, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आत्मविश्वास असला पाहिजे की आपला खासदार हा प्रत्येकाला उपयोगात येणारा असला पाहिजे. आपल्याला आत्मविश्वास असला पाहिजे की देशाच्या पंतप्रधानाने आतापर्यंत देशाचा विकास जो घडवलेला आहे तो विकास जनतेपर्यंत पोहोचून आपल्या मतपेटीपर्यंत मतदारांना नेण्याचा आत्मविश्वास असला पाहिजे. कार्यकर्त्यांना विश्वास या गोष्टीचा असला पाहिजे, कारण व्यासपीठावरती बसल्या बघितल्यानंतर जवळपास 23 पक्ष महायुतीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. महायुतीमध्ये एखाद्या नेत्याने जर का निर्णय घेतला, एखाद्या नेत्याने जर का महायुतीमध्ये समावेश करण्याचा निर्णय जर का घेतला असेल तर त्या नेत्याचा विश्वास संपादन त्या त्या पक्षाने, त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्याने त्या नेत्याचा विश्वास संपादन करण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अजितदादांनी जो निर्णय घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा अध्यक्षापासून तर स्थानिक पातळीवरती काम करणाऱ्या प्रत्येक राष्ट्रवादी कार्यकर्त्याची एक जबाबदारी आहे की ज्यावेळी मतदानाला जाऊ, ज्यावेळी प्रचाराला जाऊ, ज्यावेळी आपण समजा जर का प्रचारा फेरीमध्ये असू, त्यावेळी अजित पवारने टाकलेला तुमच्यावरचा विश्वास हा त्यांचा विश्वासाला आपण पात्र ठरलं पाहिजे, याचा आत्मविश्वास आपल्याला असणं गरजेचं आहे. शिंदे साहेबांनी जर का निर्णय घेतला असेल तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी येते की आपल्या नेत्याचा विश्वास बळकट करायचा असेल तर उमेदवार भले भारतीय जनता पार्टीने दिला असेल त्याच्या चिन्हाकडे न बघता, त्या उमेदवाराकडे न बघता आपल्या नेत्याचा विश्वास बळकट करावा याच्याकरता आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे. धनुष्यबाणाला मत दिलं महाराष्ट्रामध्ये तरी सुद्धा ते नरेंद्र मोदी साहेबांना जाणार आहे. कमळाला मतदान केलं तरी सुद्धा ते नरेंद्र मोदी साहेबांना जाणार आहे. काही ठिकाणी घड्याळाला मत दिलं असेल तरी सुद्धा ते नरेंद्र मोदी साहेबांनाच जाणार आहे.
आणि ज्या वेळेला कोणत्याही पक्षाचा उमेदवार असला आणि तो समजा जर का नरेंद्र मोदी साहेबांना जर का ते मत जात असेल तर ती जबाबदारी जसं मोदी साहेबांचे हात बळकट करणं आपल्याला आवश्यक असतं, तसं 22-23 पक्ष आपल्यामध्ये जे असतील त्यांचं सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या नेत्याचे सुद्धा हात आपल्याला बळकट करण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये ताई एक गोष्ट मात्र नक्की आहे की अजितदादांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय विकसित राष्ट्र म्हणून जसं भारतीय जनता पार्टीच्या मोदी साहेबांचे विचार असतील तर राष्ट्रवादी सुद्धा विकसित राष्ट्राकरता राष्ट्रवादी याच्याकरता भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली. म्हणूनच आज आपलं सूत जुळलेलं कुठेतरी दिसतंय. मी सकाळी कधी कधी 9, 9:30, 10 वाजता बघतो, आज जे आपल्याला उमेदवार बघायला मिळालेले, मंगेश दादा आश्चर्याचा धक्का बसतो. सकाळी 10 वाजता आलं की कोणतरी स्पीकरवर येतं आणि बोलायला लागतं. काही काही उमेदवार तर गिरीश भाऊ मी असे बघतो की दिवसभर ठा असतात पण उभे कसे राहतात. मी ठा म्हणजे तो अर्थ तुम्ही समजू नका की ठाचा अर्थ समोरचे वेगळे काढतायत. ठा म्हणजे मला जे म्हणायचं असेल तोच अर्थ, तो ठा. ते उभे कसे राहू शकतात? आमच्या ताईचं तिकीट कापून ज्या वेळेला या खासदाराला दिलं त्यावेळेला आमच्या तालुक्याची परिस्थिती कशी असेल, आणि आता तुम्हाला जर का तिकीट कापण्याची थांबवण्याची जर का वेळ असेल तर त्याची सुद्धा कारणं आपण शोधली पाहिजे. मंगेश दादा तुमचं बरं होतं, चाळीसगावमध्ये कधी कधी तुम्हाला दिसत असतील, आम्हाला तर अंमळनेरला पारोळ्याला पाचोऱ्याला तर तपासच नाही. ज्या पाडळसरे धरणाचा उल्लेख महाराजने ज्यावेळेला केला त्या पाडळसरे धरणावरती खाली वाकून एकदम डोक्याला अशी माती बिती लावून चालले गेले आणि सांगितलं की हे धरण झाल्याशिवाय मी येणार नाही. आणि त्या धरणाकरता मी 100 फोन केले असतील तर कधी तपासही मला केला नाही. ताई तुमच्यावर मात्र मोठी जबाबदारी आहे. किशोर आप्पा माझ्याजवळ हळूहळू बोलत होते, गुलाब भाऊ हळूहळू बोलत होते, तुमनं गाडा ते निघी जाईल, आमनं गाडा नेमन पार पाड जात मात्र तुम्ही हे जे गाडा तुमनं निघाल्यानंतर तू कोण आणि मी कोण, पण आपण काही नाही, मी धीर आहे, तुम्ही भावजाई आहे, त्यामुळे आपल्यात काही अडचणी, भावांना काही अडचणी आणायच्या असतील तर माझी काही हरकत राहणार नाही.
कारण आमचं एकाच घरातलं आहे. याही परिस्थितीमध्ये गिरीश भाऊ, मी तुम्हाला आश्वासित करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेवढी ताकद जिल्ह्यामध्ये असेल, मग ती जळगाव लोकसभेसाठी असेल, तिकडे रावेर लोकसभेसाठी असेल, या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आमची ताई तिकडची आणि आमची इकडची वहिनी ही लोकसभेमध्ये पाठवल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही, एवढंच आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.